शेतकऱ्याची फसवणूक पाली सुधागड रायगड पाली सुधागड तहसीलदार दिवसापासून बिल्डर उपोषणाला डेव्हलपर्स यांच्याशी जमिनीविषयी खरेदी विक्रीचा संबंध आला होता परंतु या बिल्डरने एका शेतकऱ्याला चांगल्याच पद्धतीने बसवले कुठल्याही प्रकारचे परवानगी नसताना शेतामधील बांधकामा सुरुवात केलेली आहे व शेतकऱ्याची असलेली जमीन बाजूची तीही त्यांनी लाटण्याचा प्रयत्न केलेला आहे याकरता संपूर्ण पाली सुधाकर तालुक्यातील शेतकरी मोठे चिंतेत आहेत चिंतामण शंकर पवार यांनी आपली जमीन आपल्यालाच मिळावी याकरता पाली तहसील कार्यालय यांच्या जालनामध्ये गेले चार दिवस उपोषण करत आहेत व त्यांना सर्व संघटना व पक्षाकडून मोठा पाठिंबा मिळत आहे शेतकऱ्याची जमीन त्यांना परत मिळाली नाही तर मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल असा इशारा वंचित बहुजन आघाडी रायगड यांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे प्रशासनाने कुठेतरी याकडे लक्ष द्यावं व शेतकऱ्याला शेतकऱ्याची जमीन परत मिळावी दादा तुम्ही ही, ही रोह्यावरून आलात आज या दादांना पाठिंबा देण्यासाठी काय सांगाल सर्वात महत्वाचं म्हणजे मी देवीदास रमन जाधव वंचित बहुजन आघाडी रोहा तालुका अध्यक्ष जवळजवळ या शेतकऱ्यांना चौ नऊ तारखेला चिंतामणी शंकर पवार हे शेतकरी च नऊ तारखेपासून उपाशाला बसलेले आहेत नऊ तारखेपासून आजचा चौथा दिवस या चौथा दिवसापासून अजूनपर्यंत या प्रशासनाला ह्या शेतकऱ्याची जाग आलेली नाही हा शेतकरी मरे मरण्याची वाट हा प्रशासन पाहत आहे की काय असं आता आम्हाला तर वाढायला लागलं आहे जेणेकरून हा वंचित बहुजन आघाडीपर्यंत हा मिळालेला हा आदेश आहे की जेणेकरून बाळासाहेबांपर्यंत आदेश पोचलेला आहे बाळासाहेब जे आदेश आम्हाला देतील तो आमचा सर आखेपर असतो हा वंचित बहुजन आघाडीचा पूर्णपणे पा हे आहे म्हणून या प्रशासनाला आम्हाला सांगण्याचं हे आहे की जेणेकरून या शेतकऱ्यातला लवकरात लवकर न्याय मिळून द्यावं व जेणेकरून याचं जे काय आहे पूर्णपणे ते पूर्ण क्लिअर करावं वंचित भोईनगड रोहा तालुक्याच्या वतीने जाहीर साहेब चार दिवसापासून आपल्या तालनामध्ये उपोषणाला बसलेले आहेत नेमकं त्यांचं मुद्दे काय आहेत आणि त्यांचा प्रॉब्लेम काय प्रश्न काय त्यांचे आणि आपल्याकडून ते कोणत्या प्रकारे सोडण्यात येतील मी निवासी नायक भारत चुलपकार तहसील ऑफिस श्री चिंतम शंकर पवार हे उपोषणाला बसलेत आमच्या आवारात चार दिवसापूर्वीच बसले त्यांच्या त्या काही विविध मागण्या आहेत विशेषतः त्यांचं पद चुकीचे झालेले नंतर ग्रामसभाकडनं त्या जमिनीला जे असेसमेंट लागले ते चुकीचे लावलेले आहेत नंतर आमच्या महसूल विभागाकडनं ज्या नोंदी झाल्यात त्या नोंदीवर त्यांनी मान्य नाहीत त्या नोंदी ज्या चुकीच्या त्यांना मान्य नाहीत त्यांच्या विरोधा त्या आणि बाकी त्यांच्या इतर अतिक्रमण म्हणा किंवा येणे परमिशन या हे त्यांनी मागण्या नमुद केल्या आहेत त्यापैकी आमच्याकडे त्यांच्या दोन आमच्या महसूल सरावर एक नोंदी बाबतच्या विषय दुसरा एक बांधकाम आणि अनाधिक बांधकाम म्हणजे जे येणे केस केली त्या संदर्भात आमच्याशी संबंधित तथापि ही येणे प्रत्यक्ष येणे जिल्हाधिकारी मोदय रायगड आले पाहिजे यांच्याकडनं प्राप्त झालेली आहे आणि दुसरा जो त्यांचा वा अतिक्रमणाचा वाद चालू आहे तो कोर्टापर्यंत गेलेला आहे कोर्टाचे क निकाल लागेपर्यंत आम्हाला त्याचे काय हस्तक्षेप करता येत नाही की कि अतिक्रमण किती झाले आणि त्याची क परत मोजणी कशी झाली आणि किती अतिक्रमण झाले आणि दुसरा मुद्दा आहे त्यांनी की त्या जागेवर ग्रामसेवकाने जे घरांना एसएसमोर उतारायला लावले ते उतारायला लावताना त्यांनी अनियमित केली की चुकीचे लावले तसं त्यांचे एक ऑब्जेक्शन घेतले त्यांनी त्या अनुषंगाने आम्ही बीडो ऑफिसला तसं कालच पत्र दिलेलं आहे की बाबा याच्यावर का काय अनिवृत्त झाले असेल तर तुम्ही तात्काळ त्यांच्या कारवाईचा प्रस्ताव वरिष्ठ कार्याला पाठवा असं मी त्यांना कालच लेखी कळवलेले आहे त्याच अनुषंगाने भूम तालुका भूमी अमेलेफमध्ये ती कप्र ती मोहिणी होती त्या मोहिनीची त्यांचे ती त्यांना मान्य नाही आहे जी चुकीची झाली असं त्यांचं म्हणणं आहे त्याबाबत आम्ही टी एल आर ऑफिसला या नऊ तारखेला लेखी कळवलं ले होतं त्यांचे लोकही त्या उपोषण स्थळ येऊन गेले तथापि काल त्यांचं म्हणण्यानुसार त्यांना पत्र द्या आणि कारवाईबाबत त्यांनाही करा त्या अनुषंगाने आम्ही तेही विनंती त्यांची विनंती विचार घेतात काल केर बाबतचं पत्र लिहिलं आहे की असं असं अनिमित्त झाले ते नमूद केले तर त्याच्यात तुम्ही पडत अभिलेखाची पडताळणी करा आणि तसं झालं असेल तर त्या कर्मचाऱ्या त्या अगेन्स्ट उचित कारवाई किंवा नियुक्ती जी काही पुढील कारवाई शिस्तभंगापणा किंवा इतर कारवाई महाराष्ट्र नियम जो आहे एकोणीसशे एक्क्याऐंशी अंतर ते कारवाई करण्यासाठी तुम्ही तो वर्ष प्रस्ताव सादर करा असेल त्यांना कालच कळव आणि आम्ही त्यांना वारंवार विनंती केली की तुमचं वय आणि इतर ज्या गोष्टी आहेत त्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही तुम्हाला म्हणजे पाठपुरापण पूर्ण करून देऊ तर तुम्ही ओपेशन मागे आम्ही त्यांना विनंती केलेली आहे तथापि त्यांनी सांगितलं की आज आम्ही त्याच्यावर निर्णय घ्या त्यांनी आम्हाला कालच्या म्हणजे चर्चांची सांगितलं म्हणजे एक एकतर्फे असं सांगता येईल की आपल्याकडून जी काही कारवाई करायची होती ती कारवाई आपल्याकडून कम्प्लीट महसूल विभागाकडनं जो त्यांच्या मागणी याचा नोंदीचा तर नोंदीचा आम्ही उपयोगाधिकारी रोहा सध्या सुधाग सध्या उपयोगाधिकारी मॅडम आहेत त्यांच्याकडे प्रस्ताव कालच पाठवलेला आहे बाकी ज्या कोर्टाचा जो जो दावा आहे त्या कोर्टाच्या दावाबद्दल आज आम्हाला कोर्टाचा निकाल लागेल परंतु त्याच्यावर काही भाष्य करता येणार नाही आणि जो त्याच्या निकाल आमची त्याच्यावर पुढील नियमोचित कारवाई करणं आम्हाला सोपं होईल दादा चार दिवसापासून एक शेतकरी बांधव इथं तहसीलदारांच्या दालनामध्ये उपोषणाला बसलेला आहेत आपण पाठिंबा देण्यासाठी आलात काय सांगा नऊ तारखेला हे उपोषण चालू झालं आहे चिंतामण पवार हे भैरव येथे रहिवाशी असून गेली दहा वर्षं या सरकारसोबत ते फाईट करतात न्यायाच्या प्रतिष्ठा असणारा शेतकरी आज आत्मदहन करण्यास प्रवृत्त झालेला आहे निष्क्रियतेमुळे या प्रशासनाच्या आज नाहक त्रास आमच्या या शेतकऱ्याला झालेला आहे चार उपोषण त्यांनी केलेलं हे पाचवं उपोषण आहे गेले अनेक वर्ष सरकारचे दरवाजे या ठिकाणी ते ठोठावत आहेत परंतु कुठल्याही प्रकारचा न्याय किंवा त्यांच्या या ज्या काही मागण्या आहेत ह्या मागण्या हे सरकार या ठिकाणी मान्य करायला तयार नाही या सरकारवरती जो त्या ठिकाणी असणारा बिल्डर आहे पागुर देसाई या पागुर देसाईचं वरद असतं या प्रशासनावरती आहे आणि त्याची चामडी वाचवण्याकरता हे या ठिकाणी त्याची वेळोवेळी बाजू घेत आहेत हे यांच्याकडे ज्या वेळेला आमचं शिष्टमंडळ रायगड जिल्हा वंचित बहुजन आघाडीचं गेलं त्यावेळेला त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की साहेब तो न्यायप्रविष्ट प्रकरण आहे न्यायप्रविष्ट प्रकरण आहे तर तुम्ही त्या सातबाऱ्यावरच्या नोंदी आणि फेरफाराने ॲसेसमेंट कसे काय सोडलेत हा सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी प्रश्न आहे आमच्या साध्या या ठिकाणी शेतकरी बांधवांच्या मागण्या आहेत की त्या ठिकाणी बनलेली जी काय कप्रत आहे ही कप्रत जर बनली नसती तर त्या जागेवरती अतिक्रमण झाला नसता आणि त्या कप्रत बनल्यामुळे तेथील ए प्लॉटिंग झाली आणि आज त्या ठिकाणी बिल्डर राजरोसपणे त्या ठिकाणी तो फिरतोय त्याला या ठिकाणी शेतकऱ्याचा जीव केला त्याची त्या ठिकाणी त्याला तामा नाही आहे परंतु या ठिकाणी दलित समाजातील सर्व बहुजन समाजातील संघटनांनी या ठिकाणी आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे वंचित बहुजन रायगडच्या वतीने आम्ही डे वनपासून शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे उभे आहोत जर शेतकऱ्याला या ठिकाणी जर त्यांनी न्याय दिला नाही तर स श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्यापर्यंत हा विषय गेलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून हे आंदोलन तीव्र करण्याचा या ठिकाणी आम्ही सरकारला ठिकाणी आवाहन करीत आहोत धन्यवाद anyway. साहेब जय भीम जय शिवराय आमचे चिंतामण शं शंकर पवार शेतकरी यांच्यावरती दोन हजार पासून अन्याय होतो आहे त्यांची शेतजमीन इथले प्रस्थापित बिल्डर पा पागूर योगेश देसाई त्यांच्या इथे आता पालीमध्ये आल्यानंतर हे समजलं की हे जे देसाई आहेत हे प्रस्त आहे आणि यांनी अशा प्रकारचे व्यवहार बऱ्याच वेळेला केलेले आहेत आणि ह्याला पूर्णपणे पाठिंबा प्रशासनाचा आहे इथले जे तहसीलदार आहेत ते इथे बऱ्याच वर्ष राहिलेले आहेत त्यामुळे त्यांनी इथले जे असे देसाईसारखे बिल्डर आहेत ह्यांच्याशी संमत करून सर्वसामान्य शेतकऱ्यांचे आत्मनात हाल चालवले आहेत असे फक्त हे चिंतामण शंकर पवार पुढे आले म्हणून लोकांना दिसत आहेत की बाबा यांच्यावर ते अन्याय झालेत पण जे अन्यायाला झाला आहे पण घाबरलेत या देसाई आणि तहसीलदारांच्या दडपशाहीला म्हणून ते पुढे आलेले पण शंकर चिंतामण शंकर पवार यांच्या पाठीमागे वंचित बहुजन आघाडी रायगड जिल्हा पूर्णपणे पाठीमागे आहेच आहे पण वेळ आली तर आम्ही बाळासाहेब आंबेडकरांना इथे आणून ह्या आंदोलनाची तीव्रता काय आहे हे इथल्या तहसीलदाराला आणि पाली तालुक्याला पूर्णपणे दाखवून देऊ त्यामुळे त्यांनी आत्तापर्यंत जो चौदा वर्ष जो वनवास दाखवला आहे पवारांना तो वनवास आम्हीच तोडू एवढं आमचं तहसीलदारांना ठोकून सांगणं आणि ती वेळ त्यांनी आणू देऊ नये हे मी रायगड जिल्हा वंचित बहुजन आघाडी कडून सगळ्यांना सा यांना सांगतो आहे की तुम्ही वंचित बहुजन आघाडीच्या याच्यावरती जाऊ नका आम्ही बाळासाहेब आंबेडकरांना आणून ह्या आंदोलनाची तीव्रता सांगितलेली आहे त्या ज्या दिवशी आदेश देतील त्या दिवशी तहसीलदारांच्या समोर ठिय्या आंदोलन घेऊन शंक चिंतामण पवारांना योग्य न्याय देऊ आम्ही आणि हे जे देसाई आहेत ह्यांची है, ह्यांचीसुद्धा आम्ही पूर्णपणे सखोल चौकशी करायला लावणार आहोत